तर इकडे धाराशिवच्या भूम तालुक्यातील पाथरूड गावात अनेक शेतकऱ्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे मोठं नुकसान झालंय.
2-3 दिवस झालं पाऊस चालू आहे आणि पाणी पण आहे.
संसार उपयोगी साहित्याची अक्षरशः धुळधाड झाली आहे, माती झाली आहे. काय नेमकी इथली परिस्थिती दाखवतात आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे.
भूम परांडा या परिसरातील पूर परिस्थितीचा आपण थेट आढावा घेतोय. मी आता भूम तालुक्यातील पाथरूड या गावामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अक्षरशः पावसाने दानादान उडवलेली आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. पूर्ण घरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय, तर हे रस्ते जे आहेत ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. या रस्त्यांना देखील नद्यांचं स्वरूप जे आहे ते आलेलं आहे. अक्षरशः गुडघाभर पाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या भागामध्ये जर पाहिलं तरी मोटरसायकल आहे, ही पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणची जी पूर्ण घरं आहेत ही घरं देखील पाण्याखाली आहेत. गेल्या 2 दिवसापासून प्रशासन देखील या ठिकाणी काम करत आहे. मला सांगा काय नुकसान झालं या ठिकाणी? मोठं पाणी देखील साचले.
तेव्हा पाणी आमच्या घरात शिरलं होतं.
हा,
धान्य हे सगळं भिजलं आमचं.
काय काय नुकसान झालं त्याच्यामध्ये?
गहू, ज्वारी काय नाही.
गहू, ज्वारी नुकसान झालं. कधी किती नुकसान झालं इथं?
लय झाले, भरपूर झाले, 3 दिवस झाले.
हा,
भरपूर पाऊस आहे.
भरपूर पाऊस आहे. त्याच्या अगोदर कधी झालता का असा पूर?
नाही, कधीच नाही,
नाही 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 झालं.
हा, कळतं तसं नाही.
कळतच नाही आम्हाला.
हे आपण पाहतोय की पूर्ण अगदी हे कुटुंब जे आहे हे पाणी काढण्याचा प्रयत्न करतंय, मात्र या घरामध्ये गुडघाभर पाणी, अनेक साहित्य या ठिकाणी भिजलेलं आहे. हे त्यांचं किचन आहे. हे जर आपण पाहिलं तर अगदी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाणी, सर्वच रूममध्ये पाणी आहे आणि त्यामुळं मोठं नुकसान देखील झालेलं आहे. बालाजी सुरवसे, Saam TV, Pathrud, Bhum.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.